नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणताल की हा काय विषय बाबा, तर विषय असा झाला, मी आणि तनू गेलतात बाहेर. बाहेर गेलात की पावसाने अचानक आमच्यावर हमला केला. त्या हमल्यामध्ये मोबाईलमध्ये गेलं पाणी, पाणी गेलं मग काय, मोबाईलचं कव्हर काढलं पाणी पुसण्यासाठी, तर पाण्याच्या नादामध्ये कव्हरच मोडून गेलं. मग काय, तनूने घेतला मोबाईल आणि मी चालायला लागले कव्हर घेऊन. चालता चालता तनून मागून व्हिडिओ चालू केला आणि अचानकच म्हणजे माऊ जरा मागं वळून बघ की, बघते तर काय इकडे कॅमेरा चालू झाला. मग आता मी तरी कशी शांत बसू, मग म्हणलं बोल बाय बोल आता काय म्हणती. मला विचारते कव्हर मोडलं कसं वाटलं. आता तिला काय सांगू, माझ्या काळजाला किती धक्का बसला. ती कव्हरला बघू बघू माझा जीव असं थोडं थोडं तुटत होता. तेवढ्या म्हणती माऊ बघ पावसामध्ये म्हशी कशा चारा खातात. मी म्हणलं काय म्हणायचंय तुला, मी पण जाऊ काय त्यांच्या सोबतीला. असं नाही का माऊ, बघ ही रस्ता कसा ओलाच झालाय, कसलं हिरवं हिरवं कसलं भारी दिसायले. मी म्हणलं हा मग आता वातावरणच तसं आहे ना तन्नू पावसाचं, मग भारी तर दिसणारच. काय मस्त आम्ही पावसाचा आनंद घेत निघाला होता घराकडं. घराच्या जवळ जाता जाता एकदम अचानक अशी गाडी स्पीडनं गेली, असं वाटत होतं चार पाच दगड घेऊन त्या गाडीवर फेकून मारावे. पण म्हणलं नको, त्या गाडीवाल्यानं जर गाडी थांबवली तर आम्हाला पळायचं पण कळणार नाही कुठं पळावं म्हणून. उगाच लोकांचं नुकसान करून घरचा मार खावा लागेल. मग काय तशा खोड्या नाही करता आल्या म्हणून छत्री काढली डोक्याच्या खाली. नंतर लक्षात आलं, तनून जर व्हिडिओ घरी दाखवला तर आई लय फजिती करेल. तनू म्हणले तेवढ्यात माव हे काय बघ ना. मी म्हणलं काय, तर रस्त्याला नदी वाहिली. म्हणलं अगं येडी नदी नाही, गलीतलं पाणी आहे, ती नालेली जाते. ती म्हणती तनू माऊ माऊ बघ ना इथं कसं टकलं माणूस उभा केलंय. मी म्हणलं कुठं, तर अहो म्हणजे विषय काय झालता, इथले ना झाड तोडले होते, त्याच्यामुळे सगळं पटांगण असं वाटत होतं जसं काय खरोखरच टकलं माणूसच उभा केलंय. तिला म्हणलं असं काय बोलू नको. म्हणले माऊ माऊ जाता जाता गुलाबाचं फुल बघून जाऊ. तिनं गुलाबाचं नाव घेतलं आणि मी पाण्यात शिरले ना अचानक. मग काय तिने कॅमेरा फिरवला आणि म्हणली माऊ कसला फिक्का फिक्का चहा झालाय. म्हणलं अगं बाई ह्याला चहा म्हणत नाहीत ग, हे गढूळ पाणी आहे पाणी. म्हणली ग बस तुला काय कळतंय, आमच्या भाषेत ह्याला चहाच म्हणतात. मग नजर गेली ना शेजारच्या घरावर, कसलं भारी फुल होतं तिथं बघा ना. आता थांबा तुम्हाला दाखवते. हे फुल एवढं आम्हाला आवडलं ना, तनू म्हणत होती माऊ त्याला हात लाव. म्हणलं कशाला हात लावायचा, लोकांचं काय मार खायला घालती का मला, पावसा पाण्याचं आमच्या इथे काय चोरायला म्हणून. तेवढ्यात मग तनूला म्हणलं तनू अजून एक खोड करायची का. तनू म्हणली काय, धरले झाडं लागला का हालिले. ती म्हणली अगं बाई छत्री तरी बाजूला करून ते पावसाचं पाणी घे, झाडाचं पाणी अंगावर. म्हणलं न ग बाई एवढ्या पावसातच आहेत की आपण. म्हणली माऊ नळाखाली उभं राहा, आपली छत्री स्ट्रॉंग आहे का नाही बघू. मग काय गेले की मी पावसाच्या नळाखाली उभं राहिला. हे आमची छत्री काय दाद देते बा एवढ्याशा पाण्याला, लय मजबूत आहे, मुंबईची छत्री म्हणतात तिला. मग काय पुढे गेले की तनू म्हणती माऊ गाडी कशी पावसात भिजायली. म्हणलं अगं तिला काय पाय आहेत वय आतमध्ये जाऊन बसायला, जसं की आपण बसायला लागलात. म्हणली माऊ किती किती वाईट आहे ग मुख्य प्राण्यांचं. म्हणलं अगं बाई ती प्राणी नाही ग, तर मग ती प्राणी नाही तर मग चालतंय कसा? मी म्हणलं अगं येडे, काही टेक्नॉलॉजी अशा बनल्यात की ते त्यांचा जीव नसला तर ती चालतात आणि जीव नसला तरी बोलतात, जसं की रोबोट. म्हणली रोबोटला मार गोळी, इथं बघ झाडाला कसले आले फुलं. मग काय पांढरे पांढरे फुलं बघून तनू म्हणली हो मग आतमध्ये. आईने बघितलं तर आई हानीन तुला चपलानं. म्हणलं थांब जरा, छत्रीला पण आंघोळ घालू दे. मग काय घातली छत्रीला आंघोळ. आता तनू काय आमची वहिनी ग बसती वय, वहिनी पण आली ना बाहेर, म्हणती काय चाललं ताई?
इकडं
म्हणलं काय चाललं, पाऊस पडतंय मस्त पैकी, आलात भिजून आम्ही, अजून काय चालायचंय. मग तिनं पण उचलली छत्री, घेतलं पातीलं. म्हणलं अगं अगं कुठं निघाली पावसा पाण्याचं? ती सरी सरी अहो ताई मला जायचं होतं खरकटं टाकाय. म्हणलं तेच नवीन काय बिझनेस चालू केला काय बाबा हिनी पावसा पाण्याचं घरात बसून खायचा. पण ती काय पण कसं बोलतं हो ताई, पावसाचं पाणी घेऊन गेली ना खरकटं टाकायला. आत्ता ग बाई म्हणलं आता ही काय नवीन सोंग आलं हिचं. आणि इकडं वरी आमच्या घरावर तळ साठलं होतं, तुम्ही बघितलं असेल लय गावाच्या बाहेर तळ असतं, पण इथं हा आमच्या छतावरच तळ आहे. आणि इकडं काय आई पावसामध्ये मस्त फुटाणे घेऊन आली, बाहेर लागलाय लोळायला. म्हणलं अरे भाया तू आज घरी कसा? भाया म्हणतो बाई दुनियाचा पाऊस पडायलाय, पावसात मला कामाला लावून काय दुखणं आणती का? आणि दुखणं आलं तर तुला काय, तू मस्तपैकी मला आणलेले आंबे केळ द्राक्षे खात बसची ना. म्हणलं अरे भया इथं आईने आणलेले फुटाणे मला खायना व्हायना, तुझ्या द्राक्षे केळ आंबे कधी खाऊ मी? म्हणला मग ग बस की, कशाला विचारलीस मला. असा भया आरशात बघून स्टाईल मारत होता. आणि काय कॅमेरा चालू दिसला की आरसा खाली करी, त्याला वाटलं हा उगा ही काहीतरी नाटक करायली, काय नाही व्हिडिओ बिडिओ चालू. पण म्हणलं जाऊ द्या जरा भयाचा पण व्हिडिओ काढूनच घ्यावा. तेवढ्यात काय म्हणतात भयाची पोरगी दिसेना. म्हणलं अरे भैया पोरगी कुठे गेली? हाय म्हणला झोपलेली. आरशात बघ मला बोल. मग आली की भयाची बायको, म्हणली ह्यांचा काढू की व्हिडिओ. जेव्हा काय भयानं धुतली बाई, म्हणला एक दिवस तरी घरी राहू दे, सुखाने खाऊ दे. आणि काय मधी मधी ह्या काकी येत्यात जात्यात येत्यात जातात, काय घेऊन गेल्या गोदडी. भया मला काकीला घे मधी काकीला. मग आई सांगत होती दार उघड दार उघड, बघ ती कुठे गेली गोदडे घेऊन विकायला गेली का काय. म्हणलं अगं आय कशी जाईल विकायला, भया नजर ठेवून होता काकीवर, जाते काय काकी गोदडे घेऊन म्हणून. पण नाही, काकी आपली इमानदार बाई, गोदडं वाहू टाकलं वाटतं बाहेर आणि आली घरामध्ये. अशी बघ माझ्याकड, अशी बघ माझ्याकड. आता हिला काय सांगू मी काय करायले म्हणून, हिला माहितीच नव्हतं कॅमेरा चालू. भानं दिली स्माईल, अशी स्माईल होती असं वाटत होतं म्हशीने काही पाय दिला असेल का बाबा. मग पिवळी कुठं दम काढते आमची, उठली झोपीतून आणि म्हणी कशी काकीला, आत्तू आत्तू चल की पावसात भिजायला. आता आम्हाला तर काय बोलणं कळत नव्हतं तिचं, पण त्या खुणवीवरून सगळं कळत होतं. मग काकी म्हणल्या चल बाय तुला दाखवते पावसाचा आनंद. बाहेर पावसाचा आनंद घ्यायला गेल्या आणि कुत्रं समोर आलं की कुत्र्याचं सोडा हो, कुत्रं म्हणजे विवेक नाही बरं का, कुत्रं कुत्रं त्यात पण आला पुढून विवेक.
विवेक असा शाळेतून आला होता जसा काय तिसरं महायुद्धच घेऊन आलाय. बॅग चिखलानं भरलेली, असा हलत होता डुलत होता. अरा अरा अरा, काकीनं चांगला चोपला. कस काय भरला विवेक कोणाला दाद देतो होय. गेला की ऐकून घरामध्ये गेला, ती गेला चप्पल सहित घरामध्ये गेला. इकडे बिचारी काकी काय पिऊला खेळविण्याच्या नादामध्ये तिला भिजवत होती, हसवीत होती, भिजवीत होती, हसवीत होती. आता तुम्ही म्हणता काय भिजविलं, अहो छत्री काढत होती पोरीच्या डोक्यावरची, थोडा थोडा पाऊस होता आणि पिवळी मस्त पावसाचा आनंद घेत होती, हसत होती, बघत होती. छत्री काढली की म्हणे न्या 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 न्या, म्हणजे तिच्या भाषेमध्ये म्हणे ती छत्री घे डोक्यावर, पाऊस लागायलाय. मग काकीनं दाखविलं पिवळीला फूल. पिवळी बघायला लागली ना फुल तोडायला, पण तिला येतं होय तोडाय. आहा, तरी बी कसं बस काकीने फुल तोडलं आणि पिवडीच्या कानाला अडकिलं. बघा आता कसं कानाला अडकल्यावर पिवडी खुदकून हसती हसती. ती म्हणलं हा बरोबर, ती तेरे नाम का भुलभुलयामध्ये नाही का उदबत्त्या लावतोय कानाला, तशा पिवडीला लावला बुवा आमच्या फुल. पिवडी म्हणे अजून एक दी, अजून एक दी. अगं बाई म्हणलं राहू दे की त्या झाडाला फुलं, कशाला लागली पावसा पाण्याचा वाटोळा करायला. पण पिवळी कुठं ऐकती, अशी रागाने लागली माझ्याकडे बघायला. काकी म्हणे बाई रागाने नको बा बघू तिला, भांड तिला बापाचं म्हणून. हम्म, पण पिवडी काय बघती मला तशी भांडती वय, तिचे दात तर पाडीन, नसलेले दात पाडीन ना मी. मग पिवडी घाबरली मला, नाही म्हणली बापाचं. पिवडी अशी खुदकून हसायची, हळूच हसायची. काकीला म्हणलं काकी त्या लेकराला चांगलं शिकवायला येत नाही, कमीत कमी वाईट तरी शिकू नका ना. ते म्हणले हा लेकराची प्रगती इथूनच होत असते, अगोदर लहान लेकराला काय पण शिकवायचं असतं आणि मोठं झाल्यावर चांगलं शिकवायचं असतं. खरं हाय म्हणलं, तुम्हाला दगड माती खायला दिल्यावर तुम्ही खातान का? काकी मला म्हणे गप ग गुडे, तुला काय कळतंय. शेवटी पोरगी मला म्हणलीच की बापाचं हात करून म्हणली बापा, आता काय खरं नाही. मग चला म्हणलं या घरामध्ये तुम्हाला मस्त चहा करून पाजते. काकीला वाटलं खरं, पण पिवळी आहा पावसात भिजायचं म्हणे. काकीने आणली कशी तरी आतमध्ये आणली की मग काय छत्रीला टाकलं तिकडं सुकायला. आणि काकी इकडं होत्या पिवडीला घेऊन की तिकडे पिवडीच्या मायची झाली एंट्री. मस्त उगाच साडी बिडी घालून आली होती. तिला वाटत होतं पिवडीला घ्यावं काय की, पण पिवडी इकडे मला भांडण्याच्या नादात होती. मला म्हणे बाप्पा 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 बाप्पा. म्हणलं कशाचा ग बापा, हातच मोडीन तुझा. मी इकडून बोलत होते आणि पिवडी मला तिकडून भांडत होती. मग सांगे काकीला न्या न्या म्हणजे काय म्हणे, आ तुम्हाला भांडती. मग काय पिवडीची माय आली पिवडीला घ्यायला, पण पिवडी काय भांडणाच्या नादात मायकडे जाईना. माय म्हणली आणा माय इकडे ताई, घ्या इकडे लेकराला काहीतरी खाऊ पिऊ घालू द्या. म्हणलं तुझ्या लेकरांनी मला आता लय शिव्या खाऊ घातल्यात, तिला काय आता जेवायची गरज नाही बघ, तिचं पोट भरलं मला शिव्या खाऊ घालून.
मग काकी म्हणल्या अजून भांडीला अजून भांड. पण पिवडी बघा आता कशी म्हणती बाय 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 करत होती. बापाचं गेलं उडत, आता म्हणली बाय बाय. म्हणलं असं रे पिल्या लय हुशार झाली तू. मग पिवडी मला दाब द्यायला निघली की हुशार म्हणल्यावर तर उलट माझ्यावरच भडकली. मला म्हणे आप आप. आता काय ह्या काकीचं म्हणलं अंगात आले आणि केस सोडले तर त्या लेकराला काय बी शिकवायला लागल्या. आता तिच्या माईला म्हणलं घे माई घे त्या लेकराला, नाही तर तुझ्या लेकराला काय बी ही काकी शिकवून शिकवून वाईट वळणाला लावीन. मग पिवडी गेली पटकून मम्मीच्या काकाला आणि काकीलाच लागली करायला बाय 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 बाय. आणि बघा ह्या लेकराला काय शिकवायल्यात, पप्पी द्या. अरे अशी कशी पप्पी द्यायला लावायला त्या लेकराला, अजून लय मोठं व्हायचंय. पण ती काय नाही त्याच्यात धुंदीत होतं, टाटा टाटा बाय बाय हाय हाय करायला. मग काकीने काही डोकं लावलं, चला छत्री घेते म्हणजे पिवडी माझ्याकडे येईल. आ पिवडीनं छत्री घेऊन दम लगेच हात काढून निघाली की काकीकड. पण आता माय सोडीत असती होय लेकराला, त्यांना कळालं होतं काकी आपल्या लेकराला वाईट वळणावर लावायल्यात म्हणून. हम्म तिने काही काकाची पोरगी सोडली नाही. आणि काकी मग असंच करून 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 लागले की जायच्या मार्गाला. पण काकी पण कुठं जात नव्हत्या आणि पिवडी पण काय घरात जात नव्हती. मग तेवढ्यामध्ये काकीला काय दिसलं असेल सांगा बरं तुम्ही. आता तुम्ही म्हणताल काय दिसलं, काकी लागली भांडाय त्या लेकराला. आणि लेकरूच तसं लय आगाव आहे म्हणा ती. पण इकडं आमच्या विवेकनं पाठीमागं धुमाकूळ मांडला होता. काय धुमाकूळ तर आता तुम्हीच बघा. काकीनं सांगितलं मला मागं की कॅमेरा माग. इकडं आमचा विवेक उघडा नागडा होऊन कुठं हिंडत होता काहीच कळत नव्हतं.